Ram Ram. Me Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी माझ्या सर्व श्रोत्यांसाठी मी मुंडे साहेबांच्या काही आठवणी घेऊन इथून पुढचे काही भाग आपल्यासमोर येणार आहे. मुंडे साहेब मनुष्यत्वाकडून देवत्वाकडे गेलेले ही एकमेव व्यक्ती माझ्या पाहण्यात आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये दुसरं महायुद्ध संपत असताना नेताजी सुभाषचंद्र बोस हे एका विमान अपघातात मृत्युमुखी पडले ही ज्यावेळेस बातमी आली त्यावेळेस लोकांचा त्या गोष्टीवर विश्वास बसला नाही, कारण नेताजी सुभाषचंद्र बोस लक्षावधी भारतीयांचे हिरो होते आणि आमचा हिरो असा अपघातात मृत्युमुखी पडूच शकत नाही यावर त्यांचा दृढ विश्वास होता, कारण सुभाषचंद्र बोस हे खरे योद्धे होते. मला वाटतं स्वातंत्र्यानंतर गोपीनाथरावच्या बाबतीत देखील लोकांचा हा दृढ विश्वास होता. गोपीनाथरावचं दुर्दैवी निधन झालं, त्यांचे अंतिम संस्कार झाले, पण लोकांचा त्याच्यावर विश्वास नव्हता. लोक म्हणायचे की नाही साहेब या तारखेला प्रगट होणार आहे, साहेब त्या तारखेला प्रगट होणार आहे, साहेब इथं प्रगट होणार आहेत, साहेब तिथं प्रगट होणार आहेत. का तर साहेब जे आयुष्य जगले होते, अगदी हेलिकॉप्टरचा दरवाजा निखळून पडला, आमचे साहेब काही झालं नाही. फार मोठे गाडींचे अपघात झाले, आमच्या साहेबांना काही झालं नाही. मानसिक आघात झाले, कौटुंबिक आघात झाले, आमचे साहेब डगमगले नाहीत. निवडणुकीत पराभूत झाले तरी आमचे साहेब डगमगले नाहीत. मग आमचे साहेब असे छोट्या अपघातात जाऊच शकत नाहीत. किती लोकांचा हा त्यांच्यावर विश्वास होता. हा विश्वास स्वातंत्र्य काळानंतरच्या काळात फक्त ज्याच्या वाट्याला आला ते गोपीनाथराव होते. लोकांनी त्यांच्या देव पाहायला सुरुवात केली. बऱ्याच लोकांना हे माहीत नाहीये की आजही महाराष्ट्राच्या कित्येक गावामध्ये देवळामध्ये गोपीनाथरावांचे फोटो आहेत, घराघरामध्ये गोपीनाथरावांचे फोटो आहेत, प्रत्येक लग्नपत्रिकेवर गोपीनाथरावचे फोटो असतात. गोपीनाथरावच्या समाधीवर एखाद्या आईला वाटतं आपलं मूल आजारी, त्याला ताप आला, त्याला खोकला आला, तर ती डॉक्टरकडे जाण्याच्या अगोदर गोपीनाथरावच्या समाधीवर आशीर्वाद घ्यायला त्या लेकराला घेऊन येते. किती विश्वास आहे.
लोक लग्नपत्रिका पहिल्यांदा गोपीनाथरावच्या समाधीवर आणून वाहतात आणि मग नंतर पत्रिका वाटायला सुरुवात करतात. नवदाम्पत्य मुंडे साहेबांचा आशीर्वाद घ्यायला त्यांच्या समाधीवर येतं आणि मग आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करतं. मला सांगा, असं भाग्य कुणाच्या वाट्याला येतं? मला तर असं कधी कधी वाटतं की ईश्वराने मुंडे साहेबांचा जन्म एक कारण ठेवून एक त्यांच्याकडून काम करून घ्यायचंय म्हणून तर त्या समाजात त्यांना पाठवलं नाही. नात्यासारख्या एका छोट्या गावातून जन्माला हा माणूस पुढे लक्षावधी लोकांच्या हृदयात स्थान मिळवू शकतो. या महाराष्ट्रामध्ये ज्यांना आदराने त्यांचे विरोधक सुद्धा साहेब म्हणतात, गोपीनाथराव हे त्यापैकी एक होते. गोपीनाथरावचा हा प्रवास सोपा नव्हता. फार संकटाला त्यांनी तोंड दिलं, फार पराभव पचवले, वैयक्तिक पचवले, मानहानी पचवली, पण ज्या समाजातून ते आले त्या समाजासाठी त्यांनी काम करणं कधी सोडलं नाही. मला आठवतं, आमच्या बीड जिल्ह्यात एक काँग्रेसचे फार मोठे नेते होऊन गेले, रांगडं व्यक्तिमत्व, त्यांना हबाडा फेम असं म्हटलं जायचं. केजमध्ये असताना माझ्या वडिलांचे ते मित्र होते. अंबाजोगाईत पुढे आम्ही एकाच भागात राहत असल्यामुळे चांगली ओळख होती. अर्थात मी त्यांच्या मुलाच्या वयाचा असल्यामुळं ते माझ्याशी बोलताना कधी कधी अधिकारवाण्याने, कधी कधी रागवून, कधी विनोदाने बोलायचे. एकदा ते मला म्हणते, अरे प्रकाश, तुझा हा मेहुणा गोपीनाथ आमदार झाला, अरे वंजारी लोक आमच्या शेतावर फुकट वखर मारायचे, ते स्वाभिमानाने राहू लागले, आमच्यासमोर छाती काढून चालू लागले. तुझा मेहुणा जसाही विरोधी पक्ष नेता झाला का वंजारी समाजातले लोक आमच्या खांद्यावर बसले. आणि ज्यावेळेस मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले, हे वंजारी समाजाचे लोक आमच्या कानात, पुढे मी बोलू शकत नाही, तेच बोलू शकतात. या गोष्टीतला विनोद सोडून द्या, यातून एक गोष्ट लक्षात येते की ज्या समाजामध्ये भगवान बाबांनी शिक्षणाची जागृती केली त्या समाजाला कणखरपणे उभा करण्याचं, ताठकणा देण्याचं काम स्वर्गीय मुंडे साहेबांनी केलं. आज तुम्हाला त्याची अनुभूती येत असेल. वैद्यकीय क्षेत्र असू द्या, शिक्षण क्षेत्र असू द्या, पोलीस खाता असू द्या, महसूल खाता असू द्या, या समाजातून कित्येक तरुण आज पुढे आले. त्याचा पाया यांच्यासाठी वेगळं आरक्षण मागण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. मला आठवतं की एका सभेमध्ये माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवलेजी काय म्हटले होते की मुंडे साहेब हे वंजारा समाजाचे आंबेडकर आहेत. याहून तुम्हाला मुंडे साहेबाचं काय स्थान होतं हे लक्षात येईल. पण हे स्थान मिळवताना त्यांनी जे कष्ट भोगले, ज्या काटेरी रस्त्यावरून ते चालत गेले, याची कल्पना फार कमी लोकाला आहे. हा त्यांचा प्रवास सोपा नव्हता. आज आपण मुंडे साहेब पाहतायत, आज तुम्ही गोपीनाथराव पाहतायत, पण या प्रकाश महाजननी हे मुंडे साहेब होण्याच्या अगोदर, हे गोपीनाथराव साहेब होण्याच्या अगोदर जे पाहिलं आहे ते त्यांना GP म्हणून पाहिलं आहे. तरुण पिढीला खूप आश्चर्य वाटेल की गोपीनाथराव हे त्यांच्या तारुण्यात, कॉलेज जीवनात पुढे कित्येक वर्ष GP या नावाने ओळखले जायचे, गोपीनाथ पांडुरंग. आहे की नाही आश्चर्य? माहिती का आपल्या लोकांना? नाही. हे नावाचं गारूड त्यावेळेस तरुण मुलात इतकं होतं की खेडेगावातून एक आलेला हा GP पुण्यामध्ये जयप्रकाश नारायणाच्या सत्काराचा अध्यक्ष होतो. ही किमया गोपीनाथरावनं कशी केली, त्यांचं कॉलेजमधलं कसं वागणं होतं, हे मी पुढच्या भागात सांगेल. धन्यवाद.